नमस्कार मंडळी, मी Sachin Warulkar. शिष्यवृत्ती परीक्षा जी की पाचवी आणि आठवी या दोन वर्गांसाठी महाराष्ट्र शासनाच्याकडून घेतल्या जाते, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासून स्पर्धा परीक्षा देणे आणि स्पर्धा परीक्षेतल्या जो यश असते ना ती शिष्यवृत्तीच्या स्वरूपात दिल्या जातं. त्या मागच्या 12 ते 15 वर्षाच्या अनुभवाने तुमच्या सोबत घेऊन येतो आहे पाचवी आणि आठवीचे स्कॉलरशिपचे ऑनलाईन क्लासेस. ऑनलाईन क्लास म्हणजे घर बसल्या अभ्यास, तुमच्या वेळेनुसार, रेकॉर्डेड, लाईव्ह दोन्हीसुद्धा. आणि विद्यार्थी आता करू शकतील माझ्यासोबत माझा UPSCचा, MPSCचा, रेल्वे, स्टाफ सिलेक्शन सगळ्याचं सगळ्याचं शिकवलेलं अंक. मराठी आणि गणित मिळून एक पेपर असतो, पाचवी असो का आठवी असो, आणि इंग्लिश आणि बुद्धिमत्ता मिळून दुसरा पेपर असतो, पाचवी असो का आठवी असो. तर हे दोन पेपरची तयारी जोरदार करूया घर बसल्या. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. जर तुम्हाला ह्याच्यात अभ्यास करायचा असेल, तुमच्या कोणा ओळखीचे असतील, पाल्य असतील, शेजारी पाजारी, नातेवाईक, SWLIVE ही ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी स्कॉलरशिपचे क्लासेस सुरू होत आहेत. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. जाताना एकच सांगतो की घायल तो यहाँ हर एक परिंदा है, जिसमें फिर से उड़ने की ताकत, वही जिंदा है, वही जिंदा है.